लेक् आणि राईट म्हणजे कोणत्या असे मगा दिसतात पण तुमका ठाम विश्वास असा की ही ही जी माळ असा ती तुमच्यात गळ्यात पडतली म्हणून कि बिचे बी दवेदार असतात ते तुमचे कलिग्स असतात ना कशात पण शेवटी पॉलिटिक्स हे पॉलिटिक्स द गेम आणि ही गेम आय सगळे खेळपाची प्रयत्न करता आणि हे सगळे खेळपाची प्रयत्न करताना दो न, दो न, दो जो मनीस त्या दिसा बरे परफॉर्मन्स करतलो थोडा वयर उरतलो म्हणजे फुटबॉलाचे उदाहरण घेतना जो मनीस चड गोल करतलो तो कदाचित क्लिक जातो शक्यता म्हणजे प्रयत्न सगळे आपल्या आपल्यापरी प्रयत्न करतात सगळ्यांना दिसता की आपूण जाऊचे आमचे मित्र बाब दिलीप परळेकर आहात ते काय दिसतं आपण जावचो माझे मित्र दुसरे मित्र दयानंद सोपटे आहात त्याक दिसतं आपण जाऊतो आमचे तिसरे मित्र हा दामो नाईक आहात काय दिसता की आम्ही जाऊचे लास्ट इलेक्शन जेव्हा सदानंद तनवडे अध्यक्ष म्हणून निवड त्यांना सुद्धा दयानंद मांजरेकर दिलीप परवळेकर दामू नाईक हे त्यांना रेशी नसले आणि आजू रेशीन आहात शिवले मतदारसंघात चार टर्म मेलेले असतात प्रामाणिकपणे या पक्षात काम केले म्हटलेले असा पण अजून सरकार तुमचे नाव घेऊन फाटी हा म्हणजे नाव विचार करता तुम्ही कसे असता हा काल एम पी इलेक्शन झालं आणि ह्या एम पी इलेक्शनात सुद्धा दिसताले की एम पी म्हणून संधी मेळची एम पी मागप किती आ मकाय पूर्ण खबर असले की भाऊ हा पण तो सिटींग एम पी असिटींग एम पी आी एखादे गोष्टी एखादो मनीस सिटींग असल्या कारणान दुसरो जो मनीस दावो करता वो दाव करता पळय तो तेका वडलं हे नासना म्हणून प्रयत्न करता किदें हांव त्यांना प्रयत्न करतालो आणि ओवरऑल माझे पळयल्या पळल्यानंतर म्हणजे जो बायोडेटा पहिल्यानंतर हा इन मस्त वयर घेतलो ते भाऊक शेवटपर्यंत कॉम्पिटेटर म्हणून हाऊच असं पण तिकेट भाऊक मेळी पण कदाचित हा इतकेच सांगू शकता जर जर तिकेट मला सुद्धा मेवळी जर नू कदाचित हा भाऊ पेक्षा चढ मतां मिळू शकता हे असले तसे हे ना पण हे काय ना भाऊक मेळ् म्हणून तसे हे काय ना भाऊक मेळा हे आमचे हे असले मंडिक बाबा एक शेवटचं कसं हे आता तुम्ही सगळे जण दावेदार असा तिथूनसून सगळे तुम्ही एक मित्रच कसे असा एक वांगडा इतकी वर्षां राजकारणान आहात तुम्ही एकत्र असे सगळे पाच स एकत्र बसून तुम्ही एक तुमच्या भितून एक, एक, एक आपण जाता असे किंवा ठरला अथवा पण कसे असतात जरी मित्र असले सगळे जर असले जायत एकदम बरोबर आता पण कशा पण व जो इश्यू हा पण त्यांना सगळ्या न्हू दिसत नका दिसता की आपण मेळचे दुसऱ्या दिसता आपणाक मेळचे म्हणून आम्ही चौघच जण बसून आम्ही ठरवूकच शकना तसे जाता हांगा <laughs> दहा जण बसल्यार डिसिजन जायना आणि कितके चौघ जण जर असले बरे मित्र असले हे असले ते असले तो आम्ही तू जणां दिलीप आमच्या वगडा असता का चोपद चौक आमंत्रण असले हा गेलो थंस सगळे जां जांब आपल्या वडा बरे कॉन्टेक्ट असं फोन करता हे करता ते करता बरं हे करता पण किती याचा अर्थ असे न आणि मला दिसतो स्पेसिफीक हो जो इश्यू आहा पण तो केवळ व आम्ही चोग जण ठरव तो, तो, तो आमच्या हातीन ना एक सगळे सांगायचे म्हटल्या फे तुझ्या तुझ्या प्रश्नाचे उत्तर म्हटल्या कसे आम्ही चौग जण आम्ही चौग दावेदार आहात याचा अर्थ आम्ही चौग आम्ही चौग जण हे ठरवू शकता काय ना स्टेट आहात स्टेटीचं अध्यक्ष आहात मुख्यमंत्री आहात हंगल्ली वेरियस जे ऑर्गनायजींग कमिटी आहा हे सगळे लोक हातून इन्वॉल्व आहात आणि ह्या सगळ्या लोकांची से तसे इतके हे ऑर्गनायझेशन प्रश्न असल्या कारणात ते आमच्या हातीन ना आणि जितके दावेदार आहात त्यांच्या हातीन काय ना थँक्यू वेरी मच